आदर्श माता या पुरस्काराने सन्मान झालेला आहे, त्यांचा सत्कार अतुल शेठच्या माध्यमातून करावा अशी त्यांना विनंती.
आमच्या ते पांजीतला रस्ता आहे ना पुला खालचा, विघ्नहरटाइम्स तेवढा पहा भाऊ पहिला.
हॅलो. आता जी हे जी सगळे आहेत ना, हे सगळ्यांची वर्क वर्क ऑर्डर
हा नाही का ताई घेतले?
वर्क ऑर्डर घेतलं. ठीक आहे. आता दहा तीन मी काय म्हणतोय, दहा लाखापर्यंत ग्रामपंचायत करण्याचा कामाचा अधिकार होता. गव्हर्नमेंट निर्णय घेतला, आता फक्त तीन लाखापर्यंतचा अधिकार पुढचे सगळे जिल्हा परिषद टेंडर करणार आहे.
हां
आणि म्हणून त्याला थोडासा लेट झाला. आणि सगळ्यांचे कामाचे त्याचे एस्टिमेटसह सगळं पाठपुरावा करून सह सुबे, परत सोसायटी आणि पेपर नोटीस ह्या तीन कॅटेगरीज केल्या.
हां
प्रत्येक ठिकाणी तेहतीस तेहतीस टक्के हे केले.
नाही, काय होतं साहेब माहिती आहे का, बऱ्याच वेळा फ्लेक्स लागले जातात, तुम्ही चांगले कामं करता, त्यात मी मगाशी सांगितलं, पण आहे ना हे फ्लेक्सो असतं त्याची वर्क ऑर्डर नाही नाही मी विचारतो तसं नाही.
बरं ठीक आहे, माझं एक काम सांग की ज्याचं आम्ही जाहिरात केली आणि काम नाही झालं.
मी काय म्हणतो, जी मला शंका आहे साहेब ती मी विचारली. फ्लेक्सो लागले जातात बोर्ड वीस लाख, दहा लाख, एक कोटी, पाच कोटी काय असतील ते कामं पन्नास कोटीची, पण त्याच्या त्या कामांपैकी किती कामांची वर्क ऑर्डर आलेली असते?
बरं,
हे बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही सांगतात आणि त्यापैकी खूप कमी कामांची वर्क ऑर्डर आलेली असते.
असं माझ्या कामाबद्दल झालं का कधी?
मी अजून पाहिलं नाही आहे साहेब, पण मला जी शंका आली म्हणून मी तुम्हाला ते विचारलं.
हा, मग बघ ना मग ते.
दुसरा दुसरा विषय असा दुसरा विषय असा की जे कामं देत असताना तुम्ही जी हे जे सगळे आता ठेकेदार ते कॉन्ट्रॅक्टर यांना यांच्याकडून ती कामं दर्जेदार व्हावा म्हणून किंवा त्या स्थानिक लोकांना कमीत कमी तिथे एक अशी कमिटी असावं असं मला वाटतं.
आणि का का हा बोल. हा हा
आता हा जो रस्ता चालू झालेला आहे
सुपरविजनला.
हम्म.
पंतप्रधान सडक योजनेचं चार कोटीचं काम आहे. हा काम करताना इथं स्थानिक आहेत आमची, सगळ्यांना विचारा किती त्रास झाला. ह्या कामात मी स्वतः लक्ष घातलेले आहे. त्या कॉन्ट्रॅक्टर आम्ही दोनदा काम याचं आंदोलन करण्याची पाळी आमच्या आलेली आहे. तुम्ही पन्नास कोटीची तुम्ही इतका विकास निधी आणता, तुम्ही गावासाठी तालुक्यासाठी भरभरून करता, पण ती तुम्ही ज्यावेळेस ते कॉन्ट्रॅक्टर काम देताना तुमचं काम दिल्यानंतर तुमचं त्याच्यावर मला असं वाटतं लक्ष राहत नाही. त्यामुळं काय होतं, आता ह्याच रस्त्याचं घ्या, चार कोटीचं काम आहे, नाही शंभर टक्के, पण तुमचा दावा पाहिजे ना कॉन्ट्रॅक्टर साहेब.
बरं, लक्ष मी द्यायचं का तुम्ही द्यायचं? बरं, तुम्ही तुम्ही लक्ष दिलं, दबाव पण आहे.
कसं होतं
जोपर्यंत लोकांचं समाधान होत नाही तोपर्यंत त्याला बिल मिळणार नाही.
शंभर टक्के
आणि तुम्ही जेव्हा जेव्हा हे केलं, माझ्या माझ्यापर्यंत पण भरपूर लोक आलेत. मी तुमच्या घरी पण मागे आलो होतो, तेव्हा पण आपली चर्चा झाली होती. त्याच्यातून सुधारणा केली आणि जोपर्यंत लोकांचं समाधान होत नाही तोपर्यंत बिल देणार आहे.
है ना.
आता पहिला जेव्हा रस्ता चालू केला तेव्हा लोकांनीच रस्त्याच्या रुंदीसाठी बऱ्याचशा अडचणी निर्माण झाल्या.
हम्म.
चालतं का नाही?
नाही साहेब, ते नाही नाही जरी आणले असते ना लोकांनी सगळ्यांनी समंजसपणाने सगळ्यांनी जागा स्वतःच्या जागा दिल्या, पण ते काय हां बोला.
अहो पण पहिल्या मी काय मी काय म्हणतो ते तर आहे का, पहिल्या रुंदीला अडचणी आल्या, नंतर लोकांना आपण समजून सांगून सगळ्यांनी एकत्रित येऊन समंजसपणाने करायचं, बाबा आता रस्ता होईल परत होणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिलाय, परत काम राखडलं असं होईल, ते ठेकेदाराचंही नको फावायला.
हम्म.
आणि म्हणून या ठेकेदारांनी काम दर्जेदार करावं म्हणून तुम्ही जी जी भूमिका माझ्याकडे सांगितली, माझ्यापर्यंत निरोप जे आले ते त्यांना सांगितले. अजूनही तुम्हाला वाटत असेल बरोबर काम नाही, मला स्पेसिफिकली सांगा इथे तर खराब आहे, मी ते परत हे करेन.
आता हे दिसतंच आहे ना साहेब, काम बरोबर
हो जे
काम
असण्यापेक्षा याला किती मोठा हे काम कधीपासून चालू आहे.
इकडे ये ना तुम्ही. त्यांचं नाही.
आणि ऐका ना साहेब,
हे बघ भाऊ, मी काय म्हणतोय, आता एकतर पावसाळा चालू आहे, आता जी एस बीचा लेअर झाला आहे, याच्यावर अजून तीन लेअर येणार आहे.
हम्म. बर. हम्म, हम्म.
उलट पावसाळ्यामध्ये या जी एस बीच्या लेअरचं किती सेटलिंग व्हायचं ते होऊन द्या.
बर.
तो एकदा सेटलिंग झालं, परत त्याच्यावरती दबलं गेलं का परत आपण जी एस बीचं लेअर करून ते नवीन करू.
ओके.
कामात घाई करू नका, घाई करून त्याचा दर्जा हे हे खराब होईल असं करू नका.
नाही, ऑलरेडी ते काम मार्चला चालू झालं, मार्च नंतर चालू झालेलं आहे.
पण ठीक आहे ना, होऊन दे ना, आता पावसाळ्यात त्याचं होऊन दे ना जरा, जे काही सेटलिंग व्हायचं हे व्हायचं ते होऊन द्या, त्याच्यानंतर परत आपण हे करू.
हम्म, हम्म. सेटल हम्म, हम्म.
हा दाबला पाहिजे.
आणि दिवाळीपर्यंतच्या नंतर आपलं जेव्हा काम काम चालू होईल तेव्हा दर्जेदार करू.
ओके. दुसरा विषय असं की ही जे आता ठेकेदार असणार आहेत ना, यांना म्हणा इस्टिमेट, इस्टिमेटनुसार तुम्ही काम करा. इस्टिमेट एक असतं आणि प्रॉपर कामाचा दर्जा एक असतो साहेब. कसं होतं माहिती आहे, तुमचे त्या खालच्या लेवलपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही, हे शंभर टक्के आम्हाला माहिती आहे. पण त्यानंतर एकदा तो रस्ता गेल्यानंतर इतका मोठा तुम्ही निधी आणता, त्याचा खरोखर किती टक्के उपयोग होतो, किती टक्के ते कामात ते परफेक्ट होतं.
ग्रामस्थांनी लक्ष दिलं पाहिजे, तुम्ही लक्ष
मी जिथं जिथं
लक्ष नाही, खूप वेळा ऐका ना, ठेकेदार आहे ना
दिलं पाहिजे.
ऐकती नाही ते,
ऐकती नाही किंवा ठेकेदार
आहे तुम्ही
ऐकती नाही कंत्राटदार,
लपतात साहेब. हा
मॅडम मी
कंत्राटदार ऐकती नाही.
हा हा
तुझे आणि माझे संबंध आहे का नाही?
पांचाळ साहेब, तुम्ही इकडे या ना जरा.
अतिशय चांगलं.
हां, चांगले आहे ना.
हा.
तुला जर असं कुठं उद्भवलं किंवा तुला जर वाटलं तर तू मला स्पेसिफिकली सांग, नाही त्याला नीट केलं तर बघा. आणि एस्टिमेटचा राहिला विषय, आता प्रत्येक ठिकाणी काय होतं, जिथे जिथं ठेकेदाराची पण चुकी असते, कुठं कुठं
हम्म, हम्म,
गटरचं काम तुमच्याकडे आहे?
काही तिथं प्रसंग पण असे काही काही उद्भवतात.
कोण आले म्हणजे?
म्हणून एस्टिमेटच्या आणि प्रत्येकाची कॉपी तुमच्या ग्रामपंचायतचे प्रतिनिधी, आता समजा इथं प्रशांत असेल, त्यांच्याकडं तुम्ही संपर्कात राहा.
हम्म.
म्हणजे त्याच्यातून
दिलेलं आहे, ग्रामपंचायतकडे आहे की एस्टिमेट आपल्या.
आहे म्हणजे वाद वाद त्याच्यातून निर्माण होणार नाही.
नाही नाही, त्या ठेकेदाराकडे पण एक आहे ना, त्याची कॉपी असावी जर एखादा.
ते कधी कधी त्या ठेकेदाराला पण काही इतक्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, ते कामच प्रत्यक्षात होत नाही. म्हणून सामंजस्य पद्धतीने तू आजपर्यंत काम करतो, तुम्ही करता ते, तर असंच आपण एकत्र काम करू. शेवटी हे कोणासाठी करतो? लोकांसाठीच करतो ना.
नाही नाही, हे लोकांसाठीच आहे. आमची अपेक्षा इतकी का इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आणल्यानंतर त्या त्या पद्धतीने व्हावं बा, त्या एस्टिमेटनुसार व्हावं, एवढीच आहे.
तुम्ही आमदारांना हो इस्कंडे, तुम्ही तुम्ही आमदारांना शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद.
एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणलाय त्या प्रमाणात करणार. तुला काय करायचं वेगळं सांगायला नको.
आमदार हे माझे अं, माझे मित्र पण आहेत चांगले, तालुक्याचे आमदार तर ते नक्कीच आहे. मी पुन्हा एकदा माझ्या वार्डमध्ये, एकदा माझ्या गावामध्ये, माझ्या वार्डमध्ये आमदार साहेबांचं मी मनापासून आभार मानतो.
तुमच्या शुभेच्छा अशा कायम राहतील अशी अपेक्षा.
त्याचबरोबर आमचे आमचे नेते विनय शेठ तांबे, मी जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जुन्नर तालुक्याचा उपतालुका प्रमुख असला तरी आम्हाला ही शिकवण आहे आलेल्या पाहुण्याचं अ, अ, आतिथ्य करण्याचं.
आणि त्यांच्या
अरे
वाणी साहेब, आणि जे जे मी मगाशी पण उल्लेख केला साहेब की जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची आमच्या शिकवण आहे, आमच्या पक्षाची आम्हाला ही शिकवण आहे.
पाठीशी उभं राहायचं, त्यांच्या पाठीशी थांबायचं.
फक्त चांगलं
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
म्हणू नका, चांगलं करा.
<laughs>